स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कर्जत मुरबाड या राष्ट्रीय महामार्गावर कळंब येथे पोश्री नदीवरील पुलाजवळ रस्ता खचला असून पुलावरून वाहतूक करणं धोकादायक बनलंय. दरम्यान याही अगोदर Maharashtra News 24च्या माध्यमातून पुलाचे जीर्ण झालेले अवशेष प्रशासनाच्या निदर्शनास आणून देत प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. मात्र यावर दुर्लक्षित करत यावर्षी पावसात या पुलाला जोडलेला आधाराचा काही भाग खचून कोसळून पडल्यानं येथील वाहतुकीचा सुरक्षिततेचा प्रश्न उपस्थित झालाय. कर्जत मुरबाड या राष्ट्रीय महामार्गाचे काम महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यांच्या माध्यमातून आजही सुरूच आहे. कर्जत मुरबाड राष्ट्रीय महामार्गावर कर्जत तालुक्यातील कळंब गावानजीक पोश्री नदीवर सन 1964 ते 65 मध्ये पूल बांधण्यात आला होता. हा पूल रायगड, ठाणे आणि नाशिक जिल्हा जोडला जात असून वाहतुकीसाठी महत्त्वाचा आणि वाहनधारकांसाठी जवळचा सुखकर म्हणून मानला जातो. हजारो टन वजनाचे अवजड वाहने या मार्गावरून दिवसाला प्रवास करीत असतात. JNPT, Murbad औद्योगिक क्षेत्र, खोपोली, पाताळगंगा औद्योगिक क्षेत्र मालवाहतूक याच रस्त्यावरून प्रामुख्याने होत असते. दरम्यान या पुलाला 60 ते 70 वर्ष उलटून गेल्याचं येथील ग्रामस्थ सांगतात. पुलावरून वाहतूक करणं मध्यंतरी धोक्याचं असल्याचं समोर आलं होतं. येथील पुलाचे निखळलेले भाग दिसून येत होते. Maharashtra News 24च्या माध्यमातून येथील नागरिकांनी व्यथा देखील मांडल्या होत्या. त्यामुळे येथील MSRD विभाग या पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट करणार असल्याचं तत्कालीन अधिकारी यांनी सांगितलं होतं. मात्र अद्याप याचे ऑडिट झालेलं दिसत नाहीये. परिणामी कर्जत तालुक्यात गेले काही दिवस होत असलेल्या मुसळधार पावसाचा फटका या पुलाला देखील बसलाय. पुलाजवळील सपोर्टिव्ह असलेला रस्ता खालचा काही भाग खचला असून खालच्या बाजूनं पूर्णतः माती निघून गेली आहे. याबाबत येथील स्थानिकांनी ही बाब प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली असली तरी आता येथे एक बाजूस प्रवास करणं सुरू आहे. खरं तर मुसळधार पावसामुळे या पुलाला धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुलाखालून मोठ्या प्रमाणात पोश्री नदीचे पाणी वाहत असते. हा रस्ता वाहून गेल्यास अनेक गावांना त्याचप्रमाणे येथील वाहतूक ठप्प होऊन बसेल असं चित्र आहे. गेल्याच वर्षी या पुलाची पोलखोल Maharashtra News 24च्या माध्यमातून करण्यात आली होती. परंतु एखादी घटना घडल्यावरच अधिकारी जागे होणार का अशी परिस्थिती सध्या उद्भवली आहे.
हा कर्जत मुरबाड हायवे जातो. या कर्जत मुरबाड हायवे लगत आताच्या पावसाच्या पुरामध्ये हा कोपरा फसलेला आहे. हा MSRDचे जे सूर्यवंशी साहेब आहे यांनाही फोटो पाठवले, पण अजूनपर्यंत यांनी दुर्लक्षित केलं. इथं उद्या जर लोडिंगच्या गाड्या जातात, इथं कधी जर ॲक्सिडेंट झाला तर त्याची सर्वस्व जबाबदारी कोणाची असेल? शासनाची असेल ना. मग शासनाने याच्यावर त्वरित उपाययोजना करायला पाहिजेत.
महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे अधिकारी संदीप पाटील यांनी प्रसारमाध्यमांना बोलताना सांगितलं की कळंब येथील पोश्री नदीवरील पुलाजवळ रस्ता खचला असल्याची माहिती मिळाली. याबाबत तेथील दुरुस्तीचे आदेश ठेकेदाराला दिलेले आहेत. मात्र पाऊस खूप असल्यानं कामात अडचणी येत आहेत. तसेच या पुलाचे स्ट्रक्चरल ऑडिट देखील आम्ही करणार आहोत असं सांगितलंय. खरं तर या आधीच पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट होणं गरजेचं होतं, परंतु अद्यापही ते झालेलं नाहीये असं अधिकाऱ्यांच्या बोलण्यातून समोर आलंय. त्यामुळे येथे दुर्घटना घडल्यास याला जबाबदार हे अधिकारीच असतील हे मात्र खरंय. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, नेरळ.